लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान होणं बाकी असताना मतदानाच्या आकडेवारीचा गंभीर प्रकार समोर आला असून यामध्ये आतापर्यंत झालेल्या निवडणूक टप्प्यातील मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर करण्यास उशीर झाल्यावरून प्रश्न उपस्थित केले जात होते. तसेच यावरून Supreme Court त याचिका देखील दाखल करण्यात आली होती. या याचिकेमधून फॉर्म सतरा सी च्या माध्यमातून आकडेवारीची खरी माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाने अठ्ठेचाळीस तासाच्या आत जाहीर करावी अशी मागणी करण्यात आली होती. परंतु निवडणूक आयोगाने मात्र ही मागणी गोपनीय आहे असे सांगत माहिती देण्यास नकार दिला होता. या सगळ्यावर Supreme Court त झालेल्या सुनावणीत सुद्धा अठ्ठेचाळीस तासात ही आकडेवारी जाहीर करण्याच्या मागणीला नाकारण्यात आलं आहे. त्यामुळे साहजिकच निवडणूक आयोगाला काहीसा दिलासा मिळाला आहे. परंतु मतदान टक्केवारी संदर्भातील ही याचिका Supreme Court ने फेटाळली नाहीये, त्यामुळे यावरून होणारा वाद वाढणार हे नक्की. परंतु हा वाद नेमका काय आहे, तसेच फॉर्म सतरा सी काय आहे, तो खरंच महत्त्वाचा असतो का, तसेच या फॉर्म मधील माहितीच्या गोपनीयतेविषयी निवडणूक आयोग इतका आग्रही का आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात mahatalks. तर सगळ्यात आधी जाणून घेऊ मतदान आकडेवारीबाबत नेमका कोणता मुद्दा वादग्रस्त आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदानाची आकडेवारी उशिराने जाहीर केल्याने हा मुद्दा चर्चेत आला होता. कारण पहिल्या टप्प्यातील मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर करण्यास दहा दिवस उशीर झाला होता व त्यानंतर झालेल्या तीन टप्प्यांच्या मतदान आकडेवारीचा डेटा जाहीर करण्यास चार दिवस उशीर झाला होता. तर पाचव्या टप्प्याची आकडेवारी ही तीन दिवसांनी जाहीर करण्यात आली. परंतु मतदानाच्या दिवशीच रिअल टाइम डेटा आणि नंतर जाहीर झालेली अंतिम आकडेवारी यात मोठी तफावत असल्याचे दिसून आले. महाराष्ट्रातील बारामती आणि पुणे मतदारसंघातही ज्या दिवशी मतदान झाले त्या दिवशीच्या मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचे दाखवत होते. परंतु त्यानंतर चार दिवसांनी मात्र ही टक्केवारी वाढली असल्याचे निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आले. यात तेरा मेला पुण्यात मतदान झाले त्या दिवशी साधारण अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले होते. तर त्यानंतर जाहीर झालेल्या अंतिम आकडेवारीत हा आकडा त्रेपन्न टक्क्यापेक्षा जास्त होता व हा सगळा प्रकार समोर आल्याने निवडणूक आयोगाने फॉर्म सतरा सी मधील आकडेवारी आपल्या संकेतस्थळावर जाहीर करावी अशी मागणी करणारी याचिका असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सने म्हणजेच एडीआर आणि कॉमन कॉज या स्वयंसेवी संस्थांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. व या याचिकेत मतदानानंतरच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत निवडणूक झालेल्या सर्व मतदारसंघातील मतदानाचा अंतिम आकडेवारी डेटा सार्वजनिक करावा अशी मागणी करण्यात आली होती. तसेच फॉर्म सतरा सी च्या स्कॅन केलेल्या प्रतीसह अंतिम मतदानाची आकडेवारी निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटवर देखील जाहीर करावी, परंतु हे मान्य करण्यास केंद्रीय निवडणूक आयोगाने Supreme Court त नकार दिला होता. कारण केवळ उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधीला यांनाच ही माहिती देण्याचा कायदेशीर हक्क आहे. त्यामुळे ही माहिती अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केल्यास त्याचा दुरुपयोग होण्याची भीती आहे. तसेच फॉर्म सतरा सी च्या आधारे जर मतदानाचा डेटा सार्वजनिक केला तर मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होईल असे कारण निवडणूक आयोगाने दिले होते. तसेच हा डेटा जाहीर करणे बंधनकारक नाही असं सुद्धा निवडणूक आयोगाने म्हटलं होतं. तसेच एडीआरने दाखल केलेली याचिका फेटाळून लावावी, कारण निवडणूक आयोगाच्या कामकाजाची बदनामी करण्यासाठी खोटे आरोप केले जात आहेत असंही निवडणूक आयोगाने Supreme Court आत म्हटले होतं. आता जाणून घेऊ फॉर्म सतरा म्हणजे काय, तो महत्त्वाचा खरंच आहे का, तसेच निवडणूक आयोगाची नेमकी काय भूमिका आहे याबद्दल. निवडणूक नियम एकोणीसशे एकसष्टच्या एकोणपन्नास एस आणि छप्पन्न सी नुसार प्रत्येक मतदान केंद्रावरील केंद्राध्यक्ष हा मतदानाची आकडेवारी फॉर्म सतरा सी च्या मधील प्रारूपानुसार मतांची नोंद भरून ती निर्वाचन अधिकाऱ्यास सादर करतो. या माहितीमध्ये मतदान केंद्राचा कोड, मतदान केंद्राचे नाव, मतदारांची संख्या, मतदान न करण्याचा निर्णय घेतलेल्या मतदारांची संख्या, मतदान न करू शकलेल्या मतदारांची संख्या, नोंदवलेल्या मतांची संख्या, नाकारलेले मत, नाकारण्याची कारणं आणि पोस्टल मतपत्रिका या सगळ्याचा डेटा असतो. हा सगळा डेटा बूथच्या पीठासीन अधिकाऱ्याकडून तपासला जातो व त्यानंतर संबंधित उमेदवार किंवा त्याचा प्रतिनिधीच्या समक्ष त्याच्या स्वाक्षरीने फॉर्म सतरा सी तयार केले जातात. त्याची एक प्रत उमेदवार किंवा त्याच्या प्रतिनिधीला सुद्धा दिली जाते. त्यानंतर फॉर्म सतरा सी व इतर कागदपत्रे ईव्हीएम यंत्र जिथे ठेवली जातात त्या स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवली जातात. खरं तर फॉर्म सतरा सी चे दोन भाग असतात, यातील दुसरा भाग सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. तर हा दुसरा भाग मतमोजणीच्या दिवसाशी संबंधित असतो. यात प्रत्येक उमेदवाराच्या मतांची नोंद घेतली जाते. तसेच बूथवरून मोजण्यात आलेली मते ही एकूण मतांच्या इतकी आहेत की नाही हे सुद्धा दिसून येतं. तर कोणत्याही मतांची फेरफार होऊ नये यासाठी ही व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे ही सगळी माहिती जर निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरून सार्वजनिक केली तर त्याची बनावट कागदपत्रे तयार करून जनतेमध्ये गोंधळ व गैरसमज पसरवला जाऊ शकतो अशी भीती निवडणूक आयोगाला वाटत आहे. त्यामुळे ही माहिती सार्वजनिक करण्यास निवडणूक आयोगाने Supreme Court आत विरोध दर्शवला आहे आणि यावर आयोगाचे असं म्हणणं आहे की गेली साठ वर्ष ही माहिती केवळ उमेदवार किंवा त्याच्या प्रतिनिधीला जात आहे, त्यामुळे इतरांना संकेतस्थळावरून देण्याबाबत कोणताही कायदेशीर अधिकार हा आम्हाला नाहीये. त्यामुळे ही माहिती जर सार्वजनिक करायची झाल्यास त्यासाठी नियमात दुरुस्ती करावी लागेल अशी भूमिका निवडणूक आयोगाने Supreme Court आत घेतली होती. दरम्यान या सगळ्यावर जेव्हा Supreme Court आत सुनावणी झाली त्यावेळेस कोर्टाने असे आदेश दिले की निवडणूक प्रक्रिया सुरू असताना मनुष्यबळाअभावी निवडणूक आयोगाला असे करणं शक्य होणार नाही. त्यामुळे सद्यस्थितीत कोर्टाला असे निर्देश निवडणूक आयोगाला देता येणार नाही असंही सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. परंतु न्यायालयीन सुट्टी संपल्यानंतर ही याचिका योग्य खंडपीठाकडे सूचीबद्ध केली जाईल असे सुद्धा न्यायालयाने आपल्या निकालात नमूद केले आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाला काहीसा दिलासा मिळाला असला तरी मतदान टक्केवारीच्या घोळाचा हा विषय संपला नाहीये. त्यामुळे येत्या काळात या कळीच्या मुद्द्यावरून वाद वाढण्याची चिन्ह अधिक आहेत. दरम्यान मतदानाच्या अंतिम आकडेवारीच्या घोळावरून जो संशय निर्माण झाला आहे त्याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि लोकसभा निवडणुकीसंदर्भातील असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.